जुन्नर तालुका हा पर्यटन स्थळ म्हणून घोषित झाला खरं, पण याच जुन्नर तालुक्यात रहदारीच्या ठिकाणी रोजची हजारो माणसांची ये जा होत असते. अनेक मोटारसायकल, फोर व्हीलर, पदचारी ज्या ठिकाणी जुन्नर पोलीस स्टेशन, तहसीलदार कचेरी, जुन्नर कोर्ट व पोस्ट ऑफिस या ठिकाणी जाण्यासाठी जो रस्ता आहे त्या रस्त्यावर विद्युत लाईन गेली आहे. त्या लाईन एकमेकांना लागू नये म्हणून त्या विद्युत लाईनला दगड बांधून लटकवले आहेत. तो दगड जर कोणाच्या डोक्यावर पडला तर जीवितहानी होऊ शकते, अशी माहिती ग्रामस्थांनी दिली आहे. पाहुयात.
नमस्कार, आपण पाहत आहात जुन्नर तालुक्यामध्ये जुन्नरचा हा जो रस्ता आहे हा रस्ता जुन्नर पोलीस स्टेशनला जातो, जुन्नर तहसीलदार कचेरीत जातो, जुन्नर पोस्ट ऑफिसमध्ये जातो. आणि हा रस्त्याला इथून एवढी वर्दळ असती, गाड्या असतात, लोक असतात आणि ह्या रस्त्याला तुम्ही पाहू शकता हा ही तार आहे एम एस सी बीची. ह्या तारेला बघा दोन दगड बांधलेत आणि ते दगड रशीनी बांधलेले आहेत. उद्या भविष्यात जर ती रस्सीवरून तो दगड तुटला, खाली आला, दगड एखाद्याच्या डोक्यावर पडू शकतो. आपण जाणून घेऊ इथल्या नागरिकांचं काय म्हणणे आहे. तर रस्त्याला बघा ये जा चालू आहे, रस्त्याला ये जा चालू आहे आणि हा जर दगड वरून कोणाच्या डोक्यावर पडला, बघा आता मोटरसायकल चालली आणि जर हा दगड पडला तर एखाद्याच्या डोक्यावर पडला तर काय होऊ शकतं तुम्ही बघू शकता. नमस्कार,
नमस्कार.
आपण पाहताय की हा जो रस्ता आहे हा रस्ता जातो जुन्नर पोलीस स्टेशनला, हा रस्ता जातो तहसीलदार कचेरीकडं, हा रस्ता जातो पोस्ट ऑफिसकडं. आणि ह्या रस्त्याला एवढी वर्दळ असती, इथे गाड्या पाहतो, गाड्या लावतात, लोक मोटरसायकल घेऊन येतात. आणि तुम्ही बघू शकता की वरती दोन दगड टांगलेले आहेत त्या तारेला, ते हे योग्य आहे की अयोग्य आहे?
अयोग्य आहे. हे अयोग्य असल्यामुळे दगड जो पडू नये तर या कधी पण इथे अपघात होण्याची शक्यता आहे आणि एखाद्या जीवितहानी होण्याची देखील शक्यता आहे. आणि हे जे याच्यावरती तातडीनं एम एस सी बीने उपाययोजना करून त्याचे योग्य ते त्याच्यात उपाययोजना केल्या पाहिजे.
आता इथून रोजचे किती नागरिक जात येत करतात तुम्ही सांगू शकताय?
रोजचे हजारपेक्षाही जास्त नागरिक जात येत असणार आहेत आणि अनेक लोक जे फोर व्हीलरमध्ये जातात येतात त्यांना सेफ आहे, पण मोटरसायकलीवरती जाणारे येणारे लोक आहेत, पायदळ पायी चालणारे लोक आहेत, त्यांना अतिशय धोक्यादायक आहे. हा दगड जर एखाद्याच्या डोक्यात पडला तर अपघाती जीव सुद्धा एखादा व्यक्ती गमवू शकतो. हे अतिशय तातडीने एम एस सी बीनी निष्काळजीपणाने हे दगड टांगलेले आहेत जे पोलवर, ते त्याचे गांभीर्याने दखल घेऊन त्याचं निवारण केलं पाहिजे असं आम्हाला व्यक्तिगत वाटतं.
जर तो दगड एखाद्याच्या डोक्यावर पडला तर याला जबाबदार कोण असणार?
M S C B M S C बीचा असणार ना, त्यांनीच वायरमॅननी आणि प्रशासन त्यांना माहितीच आहे एम एस सी बीला त्यांनी काय केलेलं आहे, ते कशामुळं केलेलं आहे.
आता इथून बघता आपण मोटर हा दगड आजकाल हवा जास्त सुटते, थंडी आहे, जर हा दगड पडला तर एवढ्या वेगाने तो खाली येऊन पडू शकतो, जीवितहानी नक्की होऊ शकते ना.
तर ते अगोदरच तुम्हाला सांगितलं, जीवित हानी होऊ शकते. एखाद्याच्या डोक्यात जर दुर्दैवाने पडला तर याचं न भरून येणारं नुकसान, एखादा जीवसुद्धा गमावू शकतं, इतकं नुकसान त्याचं होऊ शकतं.
चला आपण जाणून घेऊया, अजून काही गाड्या येतात मागून, काही गाडीवाल्यांकडनं. ये जो पत्थर ऊपर लगा है, ये जो पत्थर लगा है ये सही है या गलत है? गलत है. वो एम एस ई बी ने निकालना चाहिए ना. अभी आप देख रहे हैं जो छोटे छोटे बच्चे जा रहे हैं गाड़ी पे, ऊपर पत्थर लटका है, गाड़ी से अगर गिर जाएगा तो जीवित हानि हो सकती है ना. तो ये ये तो एम एस ई बी ने निकालना चाहिए ना. नमस्ते ताई, जुन्नर तालुका हा पर्यटन तालुका आहे आणि ह्या पर्यटन तालुक्यामध्ये आपण पाहताय की आता तुमची गाडी उभी राहिली, गाडीच्या वर तुम्ही काचेतून बघा, गाडीच्या वरती बघा दोन दगड लावलेले आहेत.
नमस्कार. बरोबर.
ते दगड लावलेले ते योग्य आहे की अयोग्य आहे?
अगदीच अयोग्य आहे. कारण ही जी अ, हे खूप अ, मोठी इथे लहान मुलं जाऊ शकतात, वयोवृद्ध जाऊ शकतात. अ, कोर्टाच्या कामाच्या निमित्ताने बरेचसे अ, इकडे लोक येतात, पब्लिक येतात, गाडी येतात, हे स्कूटर येते, लहान मुलं असतात इथे, ते समोर लहान मुलं दिसतात. हे खूप धोकादायक आहे आणि एम एस सी बीने याची नोंद घ्यावी, प्रशासनाने याची नोंद घ्यावी असं मी निक्षून सांगते.
आता तुम्ही इकडनं कुठून आलात?
अ, मी कोर्टाच्या कामासाठी काही आतमध्ये गेले होते, तुम्हाला पाहिलं, तुम्ही थांबवलं म्हणून मी खाली उतरले.
आता बघा इकडनं प्रत्येक गाड्या येत असतात, मोटरसायकल येतात, फोर व्हीलर येतात, पायी चालत पण लोक येतात.
हो,
आणि जर तो दगड हवेनी जर तो रशीतून तुटला तर किती वेगाने एखाद्याच्या डोक्यावर पडल्यावर काय परिणाम होऊ शकतो?
अगदी धोकादायक गोष्ट आहे ही. अगदी डोकं फुटू शकतं किंवा अगदी खूपच घातक आहे ही गोष्ट. काही होऊ शकतं या गोष्टीत. गाडी गाडीवर पडलं तरी पण ते घातकच आहे आणि कोणाच्या डोक्यात पडलं, वयोवृद्धाच्या डोक्यात पडलं तर प्राणही जाऊ शकतात या गोष्टीने. याची दखल लवकरात लवकर प्रशासनाने एम एस सी बीने घ्यावी अशी मी अपेक्षा व्यक्त करते आणि मी स्वतः जातीने उद्या एम एस सी बीच्या ऑफिसमध्ये जाईल आणि या गोष्टीची त्यांना मी अ, पडताळणी करायला सांगेन.
जर एखादी जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण होणार?
प्रशासन राहणार, ऑब्व्हियसली प्रशासनच राहणार याला जबाबदार, तर त्यांची जबाबदारी हे काढणे.
आपल्या तालुक्याचे शिलेदार आहेत आपला माणूस शरद दादा. शरद दादा, तुम्ही ह्या गोष्टीकडे लक्ष द्या आणि हे जे सरकारी बाबू आहेत त्यांना जरा सांगा की अशी कामं जर पर्यटन स्थळ तालुक्यात होत असेल तर याच्यावर काहीतरी आळा घाला.
यामुळे आपल्या जुन्नर तालुक्याचं नाव खराब होऊ शकतं. प्रशासनाला, एम एस सी बीला माझी विनंती राहील की आपण कृपया याच्याकडे लक्ष द्या. जर प्रशासनाने लक्ष नाही दिलं तर जीवितहानी होऊ शकते आणि त्यामुळे जुन्नर तालुक्याचं नाव जे अ, पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध झाले ते खराब होऊ नये अशी मी अपेक्षा करते आणि लवकरात लवकर याच्याकडे लक्ष घालावं.
चालेल ताई, तुम्ही जरा लक्ष घाला, तुम्ही सामाजिक कार्यकर्ते आहात, तुम्ही जरा एम एस सी बीला सांगून तेवढं जरा चेंज करायला लावा.
हो, हो, नक्की नक्कीच नक्कीच.
धन्यवाद.
धन्यवाद.
बंद करा. नमस्कार, तुम्ही इकडनं कुठून आलात?
नमस्कार. कचेरीमधून आलो.
मला हे सांगा, इथं ताराच्या वरती दोन दगड बांधलेले आहेत, ते दगड योग्य आहे की अयोग्य आहे?
हो, हे अयोग्य हो, सगळं चुकीचं आहे ते. लहान मोठे लहान मुलं येतात, बुजुर्ग मा महात्मे येतात. तुम्हाला सांगतो, हे अ, गाड्या येतात, मोटरसायकल येतात. हे जर एखादा दगड पडला तर ते काहीतरी चुकीचं होऊ शकतं, एखाद्या जीवितहानी होऊ शकते.
जर जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण असणार?
याला जबाबदार एम एस सी बी असणार, दुसरं कोण असणार?
मग M S M S C B याकडे लक्ष देत नाही असं म्हणायचं तुम्हाला?
हा, मग आता असंच म्हणावं लागेल. त्यांनी गा गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे, काय आहे नेमकं पाहिजे. हां, येऊन त्यांनी चौकशी केली पाहिजे.
एम एस सी बीचे जे ऑफिस आहे जुन्नरचे, त्यांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावा. इथल्या नागरिकांची कळकळीची विनंती आहे की इकडनं जात येत असतात आणि जाता येता हा दगड जर कोणाच्या डोक्यात पडला तर एखादी जीवितहानी इथं होऊ शकते, किंवा हा जर दगड एखाद्या गाडीवर पडला, एखाद्या बाईक चालवणाऱ्या व्यक्तीवर जरी पडला तरी जीवितहानी मोठी होऊ शकते. एम एस सी बीने याकडे काळजी घ्यावी आणि हा दगड काढून लवकरात लवकर त्या तारेचा बंदोबस्त करावा. धन्यवाद.
धन्यवाद.